दिले हे तुम्हाला माहिती आहे आणि पाचशे कोटीची आमची स्मार्ट सिटी आणि ती एका भागात केली ती पुणे शहरात नाही केली लक्षात नाही म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा पोहोपव केल्यानंतर पुणे शहराला काय मिळलं हा महत्वाचा भाग आहे मेट्रो झाली मेट्रोला जाळी झाली का आज स्वार्गे तशी राहिले पुढचा काही टप्पा राहिलाय मग ह्या टप्प्यात आपण जाणार आहे का मग हे का उशीर होतोय नुसतं एक एक प्रकल्प एक एक रोड चालू झाला दोन झाले म्हणजे पुणे शहराची मेट्रो झाली हे सगळं करण्यासाठी मग आपण का थांबतोय हो का अडचणी येत आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला करायच्या असतील तर कधीतरी आपल्याला या दहा वर्षातला बदल पुणेकरांना करावा लागेल कारण शेवटी विचाराची लढाई विचार होणार आहे आपण विधानसभेत बघितलं की सगळ्या प्रकारच्या विधानसभेमध्ये पुणे शहराच्या प्रत्येक प्रश्नावर मी बोललो मग तात्या म्हटलं तर मी आंबली पदार्थ बोलतोय तुम्हीच घेत होता सगळे तर आंबली पदार्थ नुसतं शाळेत नाही आला सगळ्यांच्या उमरेहून थांबलाय प्रत्येकाच्या उमरेहून थांबल्या घरात घ्यायचा का नाही हे आपल्या पालकांचं पालकांच्या हातात आहे पण विद्यार्थी काय करतात मुलं काय करतात हे आपल्याला ग्रह खातं पोलीस खातं या सगळ्या पुणे शहरात आपल्याला पोलिसांमधला कर्मचारी कमी पडत आहेत ह्या सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्या बोलतोय आपण केलं पाहिजे आज शेतकऱ्यांचे प्रश्न पुणे शहरात चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त शेतकरी म्हणजे आज पुणे शहरामध्ये आम्ही तिघेही शेतकरी आहेत त्यामुळे विषय असं की शेतकऱ्यांचे बरेच प्रश्न आहेत आज दूध घ्यायला गेलं तर बावीस रुपये लिटरने आमच्याकडनं घेतलं जातं आणि गोळी पेंड वीस रुपये किलो आहे म्हणजे असे बरेच प्रश्न गव्हाचे गावात अनेक शेतकऱ्यांपैकी आज दुष्काळ पडला आज ज्या योजना आणतात त्या योजनेमधनं आपण पाच सहा हजार रुपये देतो पण त्याच्यामध्ये खात्याची रेट काय झालेत कामगारांची रेट काय झाली ऊस ऊस तोडणाऱ्यांची रेट काय झाली आज सगळ्या मशागतीची रेट या सगळ्या गोष्टी बघितलं तर शेतकरी अडचण येते व्यापारी अडचण येते जी एस टी ज्या पद्धतीने आज चालू आहे जी एस टीचा विषय त्याच्यामध्ये शे वापर्या अडचण घेते आणि याच्यामध्ये सगळे बदल घडले पाहिजे मग विद्यार्थ्यांच्या त्र्याऐंशी टक्के बेरोजगारी हा बी विषय महत्वाचा आहे पर्यावरणचा विषय आहे आणि अनेक विषयामध्ये आपल्याला भांडण्यासाठी लढण्यासाठी जर चारशे पार वाहणार असतील तर एक गेला तर काय फरक पडणार आहे आणि मग इथले तिथं गेलं तर मालकापुढे काय बोलतच नाही तिथं मालक बसलेले असतात मग इथले कोण बोलतच नाही तर बिगर कंपनीतला दुसरा गेला माणूस तर निवडून येईल आला तर पुण्याचे प्रश्न मांडणार असं मला वाटतंय प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या बोलबिंदाज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा